हॅलो फ्रेंड्स, मी भावना. माझ्या चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. कसे आहात तुम्ही सर्व? I hope तुम्ही सर्व आनंदात असाल. स्वामींच्या कृपेने तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण होत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आणि आनंदाचा जावो. पाच मे रोजी म्हणजे येत्या सोमवारी शंकर महाराजांची पुण्यतिथी आहे. आता तुम्ही म्हणणार, ताई महाराजांची पुण्यतिथी आहे तर आता हा दिवस साजरा करण्यासारखा आहे का? तू साजरा करायला सांगशील का? तर नाही, आपल्याला त्यांच्या स्मरणार्थ काहीतरी करायचं आहे त्यांच्यासाठी. जरी आपल्यातनं आपले महाराज गेले तरीसुद्धा आपलं काहीतरी त्यांचं देणं लागतं. आपण सर्व स्वामी सेवेकरी आहोत, आपण स्वामींची सेवा करत आहोत, त्यांची भक्ती करत आहोत. तर शंकर महाराज हे कोण होते हे तुम्हाला आधी जाणून घेणं गरजेचं आहे, तरच तुम्ही त्यांच्या पुण्यतिथीच्या दिवशी त्यांची सेवा करू शकता. तर शंकर महाराज हे स्वामी समर्थ महाराजांचे परम शिष्य होते. त्यांनी स्वामी समर्थ महाराजांची खूप भक्ती केली होती आणि स्वामी समर्थ महाराजांना ते अतिशय प्रिय होते. तर कसं असतं ना की स्वामी समर्थ महाराजांना जर जाणून घ्यायचं असेल तर आधी त्यांच्या शिष्यांना जाणणं गरजेचं आहे. त्यांची सेवा करण्याआधी आपल्याला त्यांच्या शिष्यांची सेवा करणं गरजेचं आहे. जर आपण स्वामींच्या शिष्यांची सेवा केली तर स्वामी आपल्यावर प्रसन्न होणार आहे, कारण त्यांच्या शिष्यांचं आपण स्मरण करत आहोत. जसं आपण स्वामींना विसरलो नाही तसं आपण त्यांच्या शिष्यांना सुद्धा विसरायला नको, त्यांचा सुद्धा स्मरण आपण करायला पाहिजे. तर हाच तो दिवस आहे की आपण त्यांच्यासाठी काहीतरी करावं. जर शंकर महाराजांसाठी तुम्ही काहीतरी या दिवशी केलं तर स्वामी समर्थ महाराज तुमच्यावर प्रसन्न होणार आहे. ही गोष्ट तितकीच खरी आहे. तर आज शंकर महाराजांसाठी आपल्याला त्यांच्या पुण्यतिथीनिमित्त त्यांच्या स्मरणार्थ आपल्याला काहीतरी सेवा करायची. सेवा म्हटलं म्हणजे घाबरून जायचं नाही. अगदी छोटीशी सेवा सांगणार आहे, पण अतिशय प्रभावशाली आहे. मी स्वतः दरवर्षी ही सेवा करत असते म्हणून मी तुमच्यासोबत शेअर करते. तर ही सेवा कशी करायची आणि जर तुम्हाला ही सेवा करणं शक्य नसेल, तेवढा तुमच्याकडे म्हणजे वेळ नसेल, एक दीड तास तुम्ही देऊ शकत नाही, तर तुम्हाला मी अगदी म्हणजे पाच मिनिटाची सेवा देणार आहे, जर करणं शक्य नसेल तर. पण दोघांपैकी एक सेवा तरी करा. तर त्यावरच आज मी तुम्हाला थोडक्यात माहिती देणार आहे. जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असणार आणि तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तर बघा, आपण सर्वसामान्य माणसं आहोत. आपल्या आयुष्यात आपल्याला अनेक अडचणींचा सामना करावा लागतो. कोणाला कर्जमुक्ती करायची, कोणाला व्याधी आहे, आजारपण सारखं मागे लागलेलं आहे, काहीही करून ते आजारपण जात नाही, किंवा कोणाच्या घरी व्यसनाधीन लोक आहेत, कोणाच्या घरी लग्न जमत नाही, कोणाच्या घरी मुलं चिडचिड करतात, कोणाच्या घरी नवरा बायकोंचं पटत नाही, किंवा कोणाला अगदीच म्हणजे सुखच नाहीये, किंवा कोणाच्या घरात पैसा अडका टिकत नाही, किंवा पैसाच येत नाही, किंवा जो आहे तो निघून जातो. म्हणजे काही ना काही दुःख, संकट, अडचणी तुमच्या आयुष्यात आहेत. मी तुम्हाला आज जी सेवा सांगणार ती सेवा जर तुम्ही केली तर तुम्हाला शंभर टक्के त्याचा फरक पडणार आहे. काहीतरी तुम्हाला त्याचे त्याचे फरक दिसणार आहेत हे नक्की मी तुम्हाला सांगू शकते, कारण मी माझ्या पर्सनली अनुभवावरून सांगते. मी ज्या सेवा करत असते त्या केंद्रातल्या असतात, मी स्वतः त्या करत असते. आणि केंद्रात सुद्धा सांगितलं जातं की मी जे तुम्हाला आज पारायण सांगणार आहे ते केंद्रात सुद्धा सांगितलं गेलं आहे. अतिशय प्रभावशाली पारायण आहे श्री शंकर गीता. तर बघा याच्या पाठीमागे दिलेला आहे श्री स्वामी समर्थ. मी तुम्हाला वाचून दाखवते. तर शंकर महाराज काय म्हणतात, मैं कैलाश का रहने वाला, मेरा नाम है शंकर, दुनिया को समझाने आया, कर ले कुछ अपना घर. यह दुनिया में कई रंग है, यह रंग निराला है, यह गहरा ही गहरा है, मुझे वो ही जानता है जो खुद को समझता है. कुर्बानी करी भी दौलत तो भी सवाल अधूरा है, समझे तो समझ ले बाद में पछताना है. हमारा क्या बिगड़ता है, तेरा ही नुकसान है. लिखी पत्थर की दीवारों पर सुनना की लकीरें, वक्त आने पर याद होंगे हमारे ही फवारे. बघा किती सुंदर दिलेलं आहे. म्हणजे जेव्हा शंकर महाराज हयात होते तेव्हा त्यांनी भक्तांचे दुःख दूर केले होते. त्यांनी जसं स्वामी समर्थ महाराजांनी लीला केल्या तशाच लीला चमत्कार त्यांनी केले होते. त्यामुळे शंकर महाराजांची आपण जर काही सेवा केली तर ती नक्की आपल्याला फळाला येत असते. प्रत्येक सेवेचं आपल्याला फळ मिळत असतं, फक्त ती सेवा आपल्याला मनोभावे करायची असते. तर आता याचं पारायण कसं करायचं ते मी तुम्हाला सांगते. आता यात अठरा अध्याय दिलेले आहेत टोटल. तर अठरा अध्याय, आता अठरा अध्याय असं म्हणू नका की ताई मग अठरा अध्याय मी एवढे आम्ही पठण करायचे. अठरा अध्याय जे दिलेले आहेत ते संस्कृतमध्ये नाही आहे, ते मराठीत आहे. अगदी म्हणजे वाचायला खूप सोपे आहे, तुम्हाला काही जड जाणार नाही आणि एकदम सोप्या भाषेत दिलेला आहे. आणि एक अध्याय याचा जो आहे तो फक्त दोन पानांचा आहे, काहीच तुम्हाला पठण करायला जड जाणार नाही. तर याचं तुम्ही दोन दिवसाचं पारायण करू शकता, म्हणजे उद्या आणि परवा, रविवार आणि सोमवार. जर तुम्हाला दोन दिवसाचं शक्य असेल तर दोन दिवसाचं करा. दोन दिवसाचं करत असताना तुम्हाला नऊ अध्याय पहिल्या दिवशी, नऊ अध्याय दुसऱ्या दिवशी पठण करायचे आहे. म्हणजे असे तुम्हाला अठरा अध्याय दोन दिवसात संपवायचे आहे. नऊ अध्याय पठण करायला तुम्हाला फक्त वीस मिनिटं लागणार आहे, जास्त वेळ लागणार नाही. इतके सोपे ते अध्याय आहे. तर तुम्हाला सकाळी शुचिर्भूत व्हायचं आहे. शुचिर्भूत झाल्यानंतर तुम्हाला एक पाट ठेवायचा आहे तुमच्यासाठी आणि एक समोर शंकर महाराजांसाठी पाट ठेवायचा आहे. म्हणजे असं म्हटलं जातं की जेव्हा आपण याचा पाठ करतो तर शंकर महाराज आपल्या समोर येऊन बसतात आणि ते पाठ ऐकत असतात. तर शंकर महाराजांसाठी एक तुम्ही पाठ ठेवा, तुमचा एक ठेवा आणि एक शंकर महाराजांच्या पुढे अजून एक पाठ ठेवा.
तुम्हाला त्या पाटावर पोथी ठेवायची आहे आणि तुम्हाला याचं पठण करायचं आहे. म्हणजे पूजेची एक साधी सोपी तुम्हाला मांडणी करायची आहे, कापड वगैरे टाकायचं आणि त्यावर हा ग्रंथ तुम्हाला ठेवायचा आहे. हा ग्रंथ ठेवल्यानंतर तुम्हाला धूपदीप लावायचा आहे आणि पठणाला सुरुवात करायची. आता पठण करत असताना सकाळी करायचं, दुपारी करायचं, सायंकाळी करायचं, तुमच्या वेळेनुसार तुम्ही कधी करू शकता. अगदी म्हणजे तुम्ही जर तुम्ही जॉब करत असणार तर तुम्ही रात्री सात आठला सुद्धा याचं पठण करायला बसू शकता. याचं म्हणजे वेळेचं काहीही बंधन नाही, कधीही तुमच्या वेळेनुसार तुम्ही करू शकता. तर तुम्हाला जर संकल्पयुक्त करायचं तर तुम्ही संकल्पयुक्त सुद्धा करू शकता. तुमची काही इच्छा असेल किंवा तुम्ही फक्त सांगितलं तर त्यासाठी म्हणजे तुम्ही सांगून सुद्धा करू शकता. संकल्प करायचा तर तुम्हाला उद्याच संकल्प करायचा आहे असं तुम्हाला ती पूजेची मांडणी दोन दिवस ठेवायची आहे. ती पूजेची मांडणी उचलायची नाही. म्हणजे उद्या तुम्ही मांडणी केली तर ती परवापर्यंत तुम्हाला तशीच ठेवायची आहे. तुम्ही पूजेची मांडणी कुठेही करू शकता. अगदी म्हणजे बेडरूममध्ये केली तरी देखील चालेल, तुम्हाला जागा नसेल तर, कारण यात तुम्हाला ब्रह्मचर्याचं पालन करायचं आहे. त्यामुळे बेडरूममध्ये जरी केलं तरी सुद्धा काही हरकत नाही. तर दोन दिवस तुम्हाला असं पारायण करायचं आहे आणि जे तुम्हाला महाराजांना यथाशक्ती नैवेद्य करायचं, म्हणजे तुम्ही जो भाजी पोळी जो स्वयंपाक करणार आहात तो तुम्हाला सकाळ संध्याकाळ नैवेद्य दाखवायचा. आणि नसेल शक्य तर सकाळी किंवा संध्याकाळी एक वेळ तुम्ही ठरवून घ्या, त्यावेळेला दाखवलं तरी देखील चालेल. शेवटी आपला भाव, आपली भक्ती महत्त्वाची आहे, दुसरं काही नाही. महाराजांना दुसरं काहीच लागत नाही. आणि आता तुम्ही म्हणणार दोन दिवसाचं मला नाही करायचं, नाही शक्य होणार, तर तुम्हाला तर तुम्हाला सोमवारी याचा एक पाठ करायचा आहे, म्हणजे एक पारायण याचं करायचं आहे. म्हणजे अठरा अध्याय तुम्हाला एका दिवसात याचे पठण करायचे आहे. तुम्हाला एका बैठकीत शक्य होतील तर एका बैठकीत करा, नसेल शक्य तर तुम्ही नऊ अध्याय सकाळी नऊ अध्याय सायंकाळी पठण करू शकता. अशा पद्धतीने केलं तरी देखील चालेल किंवा एका बैठकीत केलं तरी देखील चालेल. आणि ज्या पद्धतीने आपण दोन दिवस पूजेची मांडणी केली तशीच करायची आहे. नाही शक्य असेल तुम्हाला एका दिवसात सोमवारी तर तुम्ही फक्त वाचून घेतलं, नैवेद्य दाखवून दिला महाराजांना, स्वामी समर्थ महाराजांना दाखवलं तरी सुद्धा चालेल. म्हणजे पूजेची मांडणी सोमवारी नाही केली तरी देखील चालेल, एक दिवसाचं जर तुम्ही करणार असाल तर. यात फक्त तुम्हाला ब्रह्मचर्याचं पालन करायचं आहे आणि मांसाहार त्या दिवशी अजिबात करायचं नाही, मद्यपान वगैरे काहीच करायचं नाही. आणि हे पारायण महिला किंवा पुरुष कोणी करू शकतो किंवा मुलांनी केलं तरी सुद्धा चालेल. तुम्ही हे पारायण करून बघा, अगदी म्हणजे खूप सुंदर आहे आणि इतके दिव्य अनुभव आहेत याचे. जो कोणी केंद्रात जात असेल त्याला हे हा ग्रंथ त्याला माहिती असेल, तो हे पारायण करत असेल. पण ज्यांना माहिती नाही त्यांना मी सांगते, तुम्ही एकदा करा आणि याचा अनुभव नक्की घ्या. आणि शंकर महाराजांना महत्वाचं म्हणजे महत्वाचं म्हणजे शंकर महाराजांना जी आवडते ती मुगाच्या डाळीची खिचडी. शंकर महाराज स्वतः आपल्या भक्तांना मुगाच्या डाळीची खिचडी करून देत होते. म्हणजे त्यांना कशाचीच गरज पडत नव्हती. अगदी म्हणजे चुलीवर पातेलं ठेवलं आणि त्यांचा हातमध्ये गेला, इतकी चविष्ट लागायची ती खिचडी. आपल्या वाट्याला तर ती आली नाही, पण ज्या भक्तांच्या वाटेला आली त्यांचं मन अगदी तृप्त झालं. म्हणजे तशी खिचडी आयुष्यात कोणी कधी खाल्लीच नसेल. त्यांच्या हाताने ते खिचडी बनवायचे, त्यांना चमच्याची कधी गरज पडली नाही, हातानेच ते हलवायचे.
आणि अगदी चविष्ट खिचडी करायची. तशीच तुम्ही मुगाच्या डाळीची खिचडी महाराजांना करू शकता. आणि महाराजांना चहा पण अतिशय प्रिय होता, म्हणजे त्यांना दिवसातनं कितीही चहा द्या, दिवसभर ते चहा प्यायचे. तुम्ही सकाळी तुमच्यासाठी एक कप चहा केला, सायंकाळी केला तर महाराजांना तो आत द्या, त्यानंतर तुम्ही तो चहा ग्रहण करू शकता. तर अशा साध्या सोप्या पद्धतीने तुम्हाला पारायण करायचं आहे. आता तुम्हाला दोन दिवसाचं किंवा एक दिवसाचं काही शक्य झालं नाही, म्हणजे वेळच मिळाला नाही, मी तर म्हणेल तुम्ही क-, तुम्हाला वेळ नसेल मिळणार तर तुम्ही जसा आपला स्वामी समर्थ महाराजांचा तारक मंत्र आहे अतिशय प्रभावशाली, तसाच शंकर महाराजांचा तारक मंत्र आहे. तर त्यांचा तारक मंत्र एक वेळा, तीन वेळा, पाच वेळा, सात वेळा, नऊ वेळा किंवा अकरा वेळा त्याचं तुम्ही पठण करा. तर असा काहीतरी प्रयत्न करा. आणि जर महिलांचे अगदी म्हणजे पिरियड्स आले, पुरुषांनी तरी करा, पुरुषांना पण शक्य नसेल तर कमीत कमी तुम्ही मोबाईलवर लावून द्या तारक मंत्र आणि तो तारक मंत्र ऐकायचा प्रयत्न करा. घरात त्याचे ध्वनी कुठेतरी जाऊ द्या. आणि मी तुम्हाला खरंच सांगते, जेव्हा आपण काहीतरी म्हणजे आपल्या मुखाने शब्द बाहेर पडतात, जेव्हा आपल्या घरात एखादं पारायण होतं तर अगदी वातावरण प्रसन्न होतं आणि त्यासोबत आपल्या घरातले जे काही दोष असतात, आपल्यामधले दोष किंवा निगेटिव्हिटी आपल्या घरातली जी असते ती बाहेर पडत असते. म्हणून आपल्याला असं छोटंसं काहीतरी पारायण करणं खूप गरजेचं असतं. मी बघा तुम्हाला पहिला अध्याय म्हणजे तुम्हाला वाटत असेल की खूप म्हणजे कठीण जातं पारायण, तर बघा मी तुम्हाला वाचून दाखवते. ओम परमपूज्य परम सद्गुरु भगवान श्री कल्पतरू, धैर्याचे जे महामेरू कृपा सागर केवळ, पाहून श्रीचे सुदिव्य चरण साष्टांग केले मी वंदन, श्रींनी सुहास्य वदने मज पाहून वरदहस्त केलाच, श्रींचा पाहून वरदहस्त त्यात दिसले कैलास समस्त, शिव पार्वती त्या कैलासात स्पष्टपणे मी पाहिले. तीन ओव्या मी तुम्हाला पठण करून दाखवल्या. मला सांगा किती वेळ लागला, किती सोप्या भाषेत आहे. तुम्हाला वाटतं ना म्हणजे पारायण कठीण वाटतं ना, म्हणून मी तुम्हाला सांगते. तुम्हाला पारायण करणं कठीण वाटतं ना, कारण बरेच म्हणजे कमेंटमध्ये बघावर मी म्हणते पारायण करा, कोण कोण करणार आहे, तर खूप म्हणजे अगदी म्हणजे खूपच मला एखाद दोन कमेंट येतात की ताई मी हे पारायण करणार आहे. म्हणजे मला एवढं सांगायचं की जास्तीत जास्त संख्येने पारायण करत चला. पारायण आपल्या घरात होणं खूप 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 गरजेचं आहे. मग ते कुठल्याही देवाचं पारायण असतो, कुठल्याही ग्रंथाचं पारायण असतो, आपल्याला पारायण करणं गरजेचं आहे. तर मी तुम्हाला हे पठण का करून दाखवलं, तीन ओव्या मी तुम्हाला पठण करून दाखवल्या, तर अगदी सोप्या भाषेत आहे की तुम्हाला समजायला पाहिजे की किती सोप्या भाषेत हे दिलेलं आहे. तर या ग्रंथाची किंमत एकशे वीस रुपये आहे. एकदा तुम्ही घेतलं तर तुम्हाला काही नंतर खर्च करायची गरज नाही. अगदी म्हणजे साध्या सोप्या भाषेत दिलेलं आहे, तर याचं पारायण तुम्ही नक्की करा. हा ग्रंथ तुम्हाला कुठल्याही धार्मिक पुस्तकांच्या दुकानात इझिली मिळून जाईल. तर तुम्ही आज तरी आणा हा ग्रंथ. म्हणजे मी आज काय व्हिडिओ करते की तुम्ही आज आणू शकाल, तर नक्की याचं पारायण करा आणि याचे अनुभव माझ्यासोबत नक्की शेअर करा. प्रत्येक स्वामी भक्तांनी जाणून घ्या की शंकर महाराज कोण होते. जर शंकर महाराज आपल्याला समजले तर स्वामी समर्थ महाराज आपल्याला नक्की समजणार आहेत.
तर कोण कोण हे पारायण करणार मला कमेंटमध्ये नक्कीच. आणि सोमवारी अष्टमी सुद्धा आहे, दुर्गाष्टमी. तर प्रत्येक महिलांना मी सांगते की तुम्ही अष्टमीला आपल्या कुलदेवीची श्रीयंत्रावर किंवा आपल्या महालक्ष्मीची मूर्ती असेल घरात तर त्यावर कुंकुमार्चन करा, सेवा करा. काय काय सेवा करायच्या अष्टमीच्या दिवशी, कुंकुमार्चन कसं करायचं, या सर्वांवर आपल्या चॅनलवर व्हिडिओ आहे. मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये खाली तुम्हाला त्याच्या लिंक देईन, तिथून तुम्ही व्हिडिओ बघू शकता. पण नक्की या सेवा करा, काहीतरी प्रत्येक महिलांनी या सेवा करायच्या आहेत. मी कंपल्सरी सांगते प्रत्येक महिलांना की तुम्ही या सेवा करा आणि बघा तुम्ही तुमच्या घरात म्हणजे तुमचे दुःख संकट सगळे दूर होणार आहेत. फक्त सेवा करायला सुरुवात करा, कारण सेवा आपण केली तर त्याचा मेवा आपल्याला हा मिळतच असतो. आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. तर अतिशय छोटीशी माहिती होती जी मला तुम्हाला द्यायची होती. तर तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, चॅनलला सबस्क्राईब आणि आपल्या Bhawanas Lifestyle या फेसबुक पेजला फॉलो नक्की करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.